रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज अंबाबाईचं सुंदर असं एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, अग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग कपाळी मळवट लाल ग, पैठणीचा घोळ ग कपाळी मळवट लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, अग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग हाती बिलवर गोठ ग, पैठणीचा घोळ ग हाती बिलवर गोठ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, अग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग आंबाड्यात वेणी ग, पैठणीचा घोळ ग आंबाड्यात वेणी ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, अग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग गळ्यामध्ये साज ग, पैठणीचा घोळ ग गळ्यामध्ये साज ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, अग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग कमरेत कंबर पट्टा ग, पैठणीचा घोळ ग कमरेत कंबर पट्टा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, अग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग पायामध्ये जोडवी ग, पैठणीचा घोळ ग पायामध्ये जोडवी ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. अग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग भक्तदारी उभा ग. पैठणीचा घोळ ग भक्तदारी उभा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. अग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. अग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. मी हे भजनाचे पुष्प अंबाबाई चरणी अर्पण केले आहे. ती हे सेवा मान्य करून घेईलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी, मोटिवेशनल डिव्होशनल स्पीचसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.